अजित पवारांच्या विमान अपघाताची नेमकी कारणं चौकशीनंतर समोर येतीलच. मात्र प्रथमदर्शनी विमान अपघातासाठी बारामती विमानतळाची रचना कारणीभूत मानली जाते. आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी बारामती विमानतळावरून केलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
अलोट जनसागर एकाच वेळी हुंदका देत होता. अवघा महाराष्ट्र हळहळत होता. कारण ही दुर्घटना.
मी सध्या बारामती विमानतळाच्या आतील परिसरामध्ये आणि याच ठिकाणी खरं तर हा माझ्या माझ्या पाठीमागे जो रनवे दिसतोय त्याच रनवेवरती उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं विमान जे आहे ते काल उतरणं अपेक्षित होतं. मात्र दुर्दैवानं आठ वाजून शेहेचाळीस मिनिटाला काल या विमानतळाच्या रनवेवरती विमान लँड होण्यापूर्वीच अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला, ज्यामध्ये दुर्दैवानं अजितदादांसह इतर चार जणांचा मृत्यू झाला.
धावपट्टी आणि दुर्घटनास्थळ अंतर जेमतेम पन्नास मीटर.
काल ज्या ठिकाणी ajit pawar यांच्या विमानाचा अपघात झाला होता त्याच अपघाताच्या ठिकाणी मी सध्या आहे आणि आपण या ठिकाणी बघताय अपघातग्रस्त विमान जे आहे त्याचे सगळे अवशेष, त्याचे जे सगळे साहित्य आहे ते अजूनही या ठिकाणी माळरानावरती पसरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ए आय बी अर्थात विमानाचे अपघात झाल्याची जी तपासणी करण्याची हवाई यंत्रणा आहे त्याच यंत्रणेमार्फत हे सगळं तपास केलं जात आहे. ब्लॅक बॉक्स असेल हे सगळं जप्त करून त्या साहित्याला आत्ता मार्किंग केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. रात्रभर या सगळ्या ठिकाणी शोधकार्य जे आहे यंत्रणांच्या माध्यमातून केलं जात होतं आणि दुसऱ्या दिवशी देखील तपास पथकं या ठिकाणी तैनात असल्याचं पाहायला मिळतंय.
खरं तर याला विमानतळ म्हणावं का अशी परिस्थिती इथे आहे. अजितदादांच्या पुढाकारानं तयार झालेल्या बारामती विमानतळावर रेड बर्ड फ्लाइंग स्कूल आणि कार्वर एव्हिएशन्सकडून वैमानिकांना प्रशिक्षण दिलं जातं. शिवाय कधी व्ही आय पी मुव्हमेंट असेल तरच ही धावपट्टी वापरली जायची. पण इथल्या रनवेवर ना लाईट्स दिसले ना एखाद्या विमानतळासाठी सर्वात आवश्यक असं एअर ट्रॅफिक कंट्रोल. हे काम फ्लाइंग स्कूलचा कर्मचारी करतो. त्याहून धन्य म्हणजे इथली धावपट्टी सतराशे मीटरपेक्षा कमी लांबीची आहे. शिवाय बारामतीचा रनवे आहे टेबल टॉप रनवे. सपाट मैदानावर न बांधता टेकडीवर बांधलेला रनवे. त्याचेही काही धोके आहेतच.
या अपघातामुळे बारामती विमानतळ असेल, इन्स्ट्रुमेंटिंग लँडिंग सिस्टीम असेल किंवा टेबल टॉप रनवे असेल, हे असे अनेक हवाई वाहतूक सुरक्षेचे मुद्दे जे ते चर्चेत आलेले आहेत. खरं तर टेबल टॉप रनवे जो आहे तो एखाद्या पठारावरती असून त्याच्या टोकांना उतार किंवा दरीसारखा खोलगट भाग असतो आणि त्यामुळे डोंगराळ भागात किंवा टेकड्यांवरती असलेल्या या रनवेमुळं समान जमीन जी आहे ती समान पातळीवर असल्याचा भास होऊ शकतो आणि त्यामुळं अपघात होण्याची शक्यता आहे जी भासवली जात भासली जाते. त्यामुळं अशाच पद्धतीचा हा रनवे असल्या कारणानं अजितदादांचा अपघात जो आहे तो झाल्याची एक शक्यता जी आहे ती या निमित्तानं वर्तवली जाते आहे.
दुर्घटनेची कारणं काहीही असू शकतात. त्याचा तपासही काल रात्रीपासूनच सुरू झालाय. पण तपासावरून राजकारण सुद्धा पेटलंय.
अजितदादाने काय प्रथमच विमान प्रवास केला नाही. अजितदादा प्रथमच चार्टर विमानात चार्टर्ड विमानात बसलेले नाहीत. त्यांना या विमानाची सवय होती आणि परिचय होता. पण त्या अपघाताची जी तांत्रिक कारणं आहेत त्याची चौकशी डी जी सी ए करेल. भविष्यामध्ये अनेक महत्त्वाची लोकं अशा विमानातून प्रवास करतात, त्यांच्यासाठी हा धडा आहे बरं का, इशारा आहे, धोक्याची घंटा आहे.
इतने बड़े इंसान, इतना बड़ा नेता, उसकी मृत्यु हुई है और जिस ढंग से उसका एक्सीडेंट हुआ, कुछ भी हो, गलती है नहीं है, साजिश है नहीं है, वो बिना जांच आप उसके ऊपर अपना मत प्रदर्शन करना ठीक नहीं लगता।
वरिष्ठ नेता शरद पवार ने स्वयं स्पष्ट कहा है कि ये एक दुर्घटना थी।
ये सही है ना? आदरणीय शरद पवार साहब ने कल ही कहा इसमें राजनीति नहीं है। राजनीति नहीं है वो अलग बात है, एक्सीडेंट हुआ है कि नहीं उसकी भी जांच नहीं करनी है क्या? उन्होंने राजनीति नहीं कहा, जांच करने के लिए मना किया क्या उन्होंने? आदरणीय शरद पवार साहब ने जांच के लिए मना नहीं किया।
राजकारण नको म्हणत विरोधकांनीही प्रकरणाच्या चौकशीची आणि तपासणीची मागणी केली. तोवर मुख्यमंत्र्यांनी नागरी हवाई वाहतूक मंत्र्यांना पत्र लिहून अपघाताची चौकशी करण्याची मागणी केली. इतकंच नाही तर भविष्यात असे अपघात होऊ नये यासाठी पावलं उचलण्याचीही मागणी केली. त्यावर मंत्री राममोहन नायडू यांनी उत्तर सुद्धा दिलंय. चौकशी अहवाल येताच उपाययोजना करू, इतकंच नाही तर अपघाताच्या चौकशीचा अहवाल राज्य सरकारला सुद्धा देऊ, असा विश्वास केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडूंनी दिलाय. तपास होईल, अहवाल येईल, कारणं समोर येतील, त्यावरून सुद्धा राजकारण होईल. पण कोणत्याही कारणानं का असेना, दादांच्या अशा अपघाती जाण्यानं बारामती विमानतळाभोवती असंख्य प्रश्नांचं वादळ उठलंय. बारामतीमध्ये विमान नाही तर आकाशच कोसळलंय. बारामतीहून आफताब शेखसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.